ए ए म्हणलं आगाव बेने
काय करायचं माहिती का? लय तुला सांगा, लय
इकडं
लय लय असं तुला सांगायचं म्हणजे असं खोटं केलं. आणि आम्ही गेलो ना, आम्ही गेलो ना, टीव्ही मुद्दाम बंद कर आणि
इकडे माझ्याकडे टाक, वर टाक.
नंतर मला लावाय द्यायची. तिनं बाहेर फेकलं असलं ना, आम्ही तुला सांग.
त्याचं लय माझे प्रेम आहे फुलाचं बघा. दिवसभर लय देते ना तू, दिवसभर जास्त फुलं देते म्हणून तर माझ्याकडे येते सारखं.
होय हो, मला आता एक फुलं दिली ना, पिवळी लाल पिवळी लाल व्हिडिओ सगळ्या.
ए मम्मी,
पिवळी नाही पिळवी पेरू.
अगं नीट हाण की.
ये ना गपल्या तुझी रा. आता एकसारखंच नाही, सात आठ दहा वेळा आपण हे केलं पाहिजे, खेळलं पाहिजे एकसारखं प्रॅक्टिस ना.
<laughs> No, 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 no.
अगं ती कुठे बसली?
<laughs> No, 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 no.
असं खेळल्यावर कसं व्हायचं? तो यायचं
हे कार्टून म्हणणं इकडे सर की इकडे तर खेळ की, इकडे तोंड कर, तिकडे तोंड कर माझ्या.
पळा जरा काय.
हान हान मला हान.
त्या गटारीत जायचं
एक तरी हो वैशाचे सगळं खाली चालले तर तुझं ग गोल तिनं मारलेलं तू एक बी मार ना.
नाही नाही. अगो बाय, गेलंच गेलं. ये ना तुम्हाला आलं की.
<laughs> No, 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 no.
आलं का?
हा,
<laughs>
हे घे.
अरे बाबा तू पण बस की.
मार मार, पण सरळ बघून मार, माझ्याकडे मारू नको. रागा रागा मार मार, शाबास.
आता काय करायचं, तिकडे जातेस ती.